शाहूवाडी तालुक्यात वटपौर्णिमा उत्साहात साजरी. प्रत्येक स्त्रीच्या मनात दडलेली आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची आणि जन्मोजन्मीच्या सोबतीची अखंड इच्छा आणि याच इच्छेला साथ घालत शाहूवाडी तालुक्यात वटपौर्णिमेचा सण पारंपरिक उत्साहात साजरा झाला. जन्मोजन्मी हाच पती मिळू दे ही आर्त प्रार्थना करत महिलांनी वटवृक्षाच्या साक्षीने आपल्या पतिराजांसाठी दीर्घायुष्याचे साकडे घातले. सकाळपासूनच तालुक्यात चैतन्याचे वातावरण होते. वडाची पूजा करण्यासाठी हळद कुंकू, ओटी, बांगडी, वस्त्रमाळ, आंबे वस्त्र आदी वस्तू खरेदीसाठी महिलांची बाजारात गर्दी दिसत होती. हिरवा शालू, पैठणी, नाकात नथ, हिरवा चुडा, शालू, सिंदूर अशा सौभाग्य लेण्यांनी सजून महिला वर्ग वटवृक्षाच्या पूजेसाठी घराबाहेर पडला होता. चनवाड फाटा, शाळी नदी काठ आणि अन्य ठिकाणी वडाच्या झाडाभोवती महिलांची गर्दी उसळली होती. हळदी कुंकू, ओटी भरणे, बांगड्या, वस्त्रमाळा अर्पण करत महिलांनी मनोभावे वटवृक्षाची पूजा केली. विशेषतः नवविवाहितांमध्ये वटपौर्णिमेविषयीची उत्कंठा आणि उत्साह ओसंडून वाहत होता. वटवृक्षाचे दीर्घायुष्य आणि त्याच्या पारंब्याचा विस्तार हेच आपल्या पतीला आणि कुटुंबाला निरोगी दीर्घायुष्य लाभो यामागचे प्रतीक. सावित्रीने सत्यवानाला परत आणण्यासाठी वटवृक्षाखाली केलेल्या कठोर तपश्चर्येची कथा आजही प्रत्येक स्त्रीला प्रेरणा देते आणि या श्रद्धेने या स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात आणि झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळून परिक्रमा करतात. यावर्षी महिलांनी मोठ्या उत्साहात श्रद्धेनं हे व्रत पूर्ण केलं. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.